प्रवेशद्वार. अर्थात सांगतो, हा जर राजवाडा आहे ना तर हे प्रवेशद्वार आहे. गोचीड असतो आणि तो प्राणी गुरांना खूप त्रास देतो. इथं गोचडी बघा, हे बघा कशी आहे ती, ती रक्त खाते पूर्ण. हे बघा छिद्र मोकळं ठेवलेलं हे असे का, तर वरतून जो दव पडतो, गारटा पडतो, मग गोचीड जो प्राणी आहे तो आपोआप खाली उतरतो खाली. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा थंबनेल वगैरे बघून तुम्हाला समजलं असेल विषय काय आहे आजच्या ब्लॉगचा. तर खूप दिवस म्हटलं ह्या विषयावरती ब्लॉग करूया. तर मागेच परवा गुरांचं दुसरं घर म्हणजेच आधी गोठ्यात असतात गुरं, वाड्यात असतात आपल्या. आणि हे जे महिने आहेत सध्याचे महिने जे चालू आहेत, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी वगैरे, मार्च, एप्रिल असे हे जे महिने आहेत त्यामध्ये गुरांना दुसऱ्या कावनामध्ये किंवा कावणच बोलतात त्याला, आमच्याकडे कावण बोलतात आणि तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. तर मी तुम्हाला आता दाखवतो ते कशा पद्धतीने असतात आणि का बांधतात. हा असा गुरांचं हे असं दुसरं घर का बांधलं जातं हे सुद्धा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जेवढी माहिती मिळाली आहे मला तेवढी सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर अधिक काय माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता जाऊया त्या कावनाच्या ठिकाणी, त्या वाड्याच्या ठिकाणी जे दुसरा जो बांधलेला आहे, तर चला त्या ठिकाणी. कुठून आमच्याकडे काही गुरं नाही आहेत ॲक्च्युली, खरं तर आमच्या वाडीतल्यांचीच आहे ते कावण बांधलेलं. तर दाखवतो. 6 महिने म्हणजे 6 महिने गुरं आहेत ना वाड्यात असतात, म्हणजे गोठ्यात असतात. तो आपला कौलारू गोठा आणि त्याचबरोबर तेही सगळी व्यवस्थित बांधलेला असतोच पूर्णपणे. हे बघा दाखवतो, हा असा आहे ना, हा कौलारू आहे पूर्ण, हा वाडाच आहे. आता तो पडला आहे थोडा, वाट लागली तिची जरा, गुरं नसल्यामुळे लक्ष देत नाहीत तिकडे जास्त. हा असा कौलारू गोठा आहे हा पूर्ण, आणि तो कौलारू गोठा त्यामध्ये 6 महिने गुरं असतात. आणि प्रत्येकाला कसं चेंजेस हवे असतात, काही ना काही बदल करायचा, म्हणजे आपण पण एका ठिकाणी राहून वगैरे इकडे तिकडे असं कंटाळलेलं असून गुरांना पण थोडा एक काहीतरी वेगळा चेंजेस मिळाला पाहिजे, अशा रीतीने त्यामागचा उद्देश असतो. त्याचबरोबर मेन उद्देश म्हणजे असा की जी गुरं आहेत आपली, ती गुरं आता पावसाळ्यामध्ये, आता मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे हे 4 महिने म्हणजे पावसात असतात, भिजत असतात, शेतीची कामं पण चालू असतात. त्यात भिजल्याच्या नंतर त्यांच्यावरती एक प्राणी म्हणजे गोचीड असतो आणि तो प्राणी गुरांना खूप त्रास देतो. त्याला गोचीड म्हणतात, गोचडी म्हणतात असं आहे. आणि ते प्राणी तो गुरांना खूप त्रास देतो. म्हणजे त्यात तुम्हाला माहिती आहे, गोचडीचं एकदा चावली की वाट लावून टाकते, पूर्ण रक्त वगैरे सगळं काढून टाकते. तर ती गोचडी गुरांवरती खूप होते आणि ती त्यासाठी जर वाड्यात असतील तर ती अति वाढत जाते अति प्रमाणात. जर गुरं अशी बाहेरच्या कावनात वगैरे बांधलेली असतील तर त्यामध्ये दव वगैरे पडून ती कमी होते गोचडी. तर चला आता दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने तिची रचना केलेली असते. कोकणातले आहेत सगळेजण, त्यांना माहीत असेल, जे कोकणातले नसतील त्यांना किंवा कोकणातले असूनसुद्धा लहानापासून मुंबईत राहिलेले असतील त्यांना ही गोष्ट, ही म्हणजे ही पद्धत, ही काय नेमका हा विषय काय असतो, वाडा म्हणजे काय असतं, गुरांच कावन म्हणजे काय असतं हे त्यांना माहीत नसेल. तर चला जाऊया तिथे. इथून वाट आहे वरती जायची, इथून गुरंसुद्धा उतरतात खाली. हा बघा, हे आहे कावन, हा हे वाडा जो मी म्हणतोय. अर्थातच कसं आहे बघा, बाहेरून दाखवतो तुम्हाला संपूर्ण पूर्णपणे ह्याच्या नारळीच्या झापांचा दिंडे वगैरे आहेत, हे म्हणजे पानं आहेत ही पूर्णपणे त्याची जी ही बाजूचं हे सलटी हे सगळी ही आहेत ती आपल्या नैसर्गिकरित्या बनवली. नैसर्गिकरित्या म्हणजे काय तर निसर्गापासून मिळाले, म्हणजे झाडांच्या फांद्या वगैरे तोडून ते बनवलेले आहेत. हे बघा कशी बनवलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल झाडांच्या फांद्या तोडून नुकसान वगैरे असा काही विषय नसतो. ही ह्याला म्हणतात, ह्या फांद्या आहेत त्या ऐनाच्या फांद्या आहेत, ह्या त्या मुद्दाम तोडल्या जातात. शेतकरी कौलासाठी सुद्धा वापर करतो, भाजावळ करण्यासाठी यांचा. ह्या ह्याच्यात का तोडल्या जातात की आता ह्या कौल तोडलं, हे ही पानं आत्ता जरी तोडली, वरच्या फांद्या तोडल्या तरी लगेच त्यांना नवीन पालवी येते आणि पुन्हा ते झाड पुन्हा नव्याने मोठं होतं, म्हणून ते हे तोडल्या जातात. त्याचबरोबर हे आहेत, हे दिंडी आहेत, दिंडी. हे दिंड्यांचं काय जंगल खूप असतं आपल्याला, प्रत्येक पावसाळ्यात हे दिंडी येत असतात, मरत असतात, पुन्हा ते उगवत असतात, असा विषय. आणि अशा पद्धतीने हे सलटी बांधलेली आहेत. हे ह्याला काय म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, सलटा म्हणतात. त्याचबरोबर काय दुसरा काय शब्द असेल तर तुम्ही सांगा, आमच्याकडे काय म्हणतात ते, म्हणजे पहिले जुने शब्द आहेत, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, एक अशी बांबूने बांधून घेऊन ते व्यवस्थित तयार केलेलं आहे आणि वरती वरती झाप टाकलेले आहेत, नारळीचे झाप तोडून टाकलेले आहेत. कसे बघा, कसं छत केलेलं आहे त्याचं, कसं आहे बघा, संपूर्ण असा पूर्ण मोठा मोठं कावान केलेलं आहे एकदम, सगळे गुरं राहण्यासाठी तिथे. आणि ही आहे कवाडी, कवाडी बोलतात ह्याला आमच्याकडे, समजलं. तर ही पण ह्या निगडीच्या काट्यांपासून बनवलेली आहेत त्यांनी. आणि अशा पद्धतीने ही कवाडी जी आहे म्हणजे हा अर्थातच थोडक्यात म्हणायला गेलं तर हा दरवाजा आहे, याचा प्रवेशद्वार. अर्थात सांगतो, हा जर राजवाडा आहे ना तर हे प्रवेशद्वार आहे. आणि इथे हे प्रवेशद्वार हे इथं लावलं जातं, इथून उचलून इथं लावून इथे ते बांधलं जातं इथे किंवा इकडे असं बांधण्यासाठी असतं, ते बांधलं जातं, म्हणजे प्राणी वगैरे कोणतं काहीच येऊ शकत नाही, आतमध्ये जाऊ शकत नाही. तर आता बाहेरून दाखवलं तुम्हाला कसा स्ट्रक्चर आहे, आतमध्ये दाखवतो कशा पद्धतीने. तर या गुरांच्या वाडात, या गुरांच्या वाड्यात, गुरांच्या घरात, गुरांच्या राजवाड्यात आपण प्रवेश करूया आता.
कसं आहे बघा, कसं आहे. इकडे बघा गुरांच्या पाणी पिण्यासाठी पण सोय ठेवलेली आहे. त्याचबरोबर इथे हे जे घमेलं आहे ह्याच्यामध्ये शेण काढलं जातं आणि शेण भरलं जातं ह्या पत्र्यानी. असं आता गुरं सोडलेले आहेत, आता गुरं चरायला गेलेत नाही, दाखवली असती ते गुरं नाही आहेत आता. तर हे बघा आतून कसं आहे, एकदम पूर्ण कसं पॅक केलेलं आहे बघा. आणि वरतून कसं दिसतंय बघा, एकदम भारी. ही सायाच्या पानांचं हे सल्ट बनवलेलं आहे पूर्णपणे. आणि इथं गुरं बांधलेली असतात ह्या ठिकाणी. इथे हे जे बांबू, ह्याला गवानी बोलतात, गवानी. इथे ही गुरं बांधलेली असतात. ह्यानी हे दावा आहे गुरांचं, गुरांच्या दाव्याला हे जे दावा आहे ना अशी गळ्यात घातलं जातं. असं गळ्यात टाकून त्यात हे सैल केलं जातं. आणि हे थांबा जरा दाखवतो तुम्हाला, हे असं अटकवलं जातं. इथे मान अटकली अशी की मग कुठे गुरं जात नाहीत. असे हे गुरांचं दावं बोलतात त्याला. कोकणातल्या लोकांना सगळ्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत, पण जे बाहेरचे व्ह्युअर्स आहेत, जे बाहेरचे लोक मुंबईचे वगैरे असे कोण असतील त्यांना माहीत नसतील, त्यांच्यासाठी हा खास व्लॉग आहे. आणि खाली अशी जमीन केली जाते, ज्याप्रमाणे आपण घरी करतो जमीन त्याप्रमाणे इथे सुद्धा गुरांना राहण्यासाठी सुद्धा जमीन केली जाते. आणि इकडे पण, इकडून पण बाहेर जाऊ नये म्हणून छोटीशी ही लावलेली आहे. इकडे ही अडवी आहे, अडवी भाताची अडवी, काही ठिकाणी उडवी बोलतात असं पण ऐकलं मी, उडवी बोलतात, आमच्याकडे अडवी बोलतात. प्रत्येक म्हणजे जसं काय म्हणतात त्याला, जसा प्रदेश बदलत जातो म्हणजे जशी तशी मराठी भाषा ही बदलत जाते. ज्याप्रमाणे आपलं राहणीमान, ज्याप्रमाणे आपला प्रदेश थोडा थोडा इथून आता बाजूला गेलात थोडा संगमेश्वर साईडला गेला तर थोडी भाषा चेंज, परत मालवण साईडला गेलास तर पूर्ण तिकडे प्युअर मालवणी, असे ते भाषांच्या प्रकारे ते म्हणजे प्रत्येक ह्याला शब्द म्हणजे त्यांना नावं दिलेली आहेत. ही अडवी आमच्याकडे म्हणतात त्याला, काही ठिकाणी उडवी बोलतात असं. आणि वरती हे बघा, वरती हे टाकलेलं आहे, झाप टाकलेलं आहे, झावळ्या म्हणतात ना त्याला, तर ते झाप टाकलेले आहेत असे. आणि इथं बांधले जातात गुरं. तर ते हे झाप का टाकलेले आहेत, तर ज्यावेळी 4-5 महिने गुरं ते पावसात असतात, मग ते गोचड्या वगैरे होतात असे, म्हणजे ते होतातच, कारण पावसात काम केल्याच्या नंतर आपल्या कशा ते हे म्हणतात ना, काय ते लेडीज लोकांचं असतं ते डोक्यामध्ये हे होतात, काय म्हणतात त्याला रे, उवा की काय जुये काय म्हणतात, जुये हिंदीत म्हणतात वाटतं, असं तशा पद्धतीने असते ते भिजल्याच्या नंतर. तसंच पद्धतीने प्राण्यांचा सुद्धा तसाच विषय होतो आणि ते त्यांना इथे बांधले जातात. अशा पद्धतीने हे कावन करून हे गुरांचं दुसरं घर करून या ठिकाणी बांधले जातात. आणि इथं बांधल्याच्या नंतर काय विषय की त्यांच्यावरती जी गोचडी असते ते वरतून दव पडतो. बघा आता हे मोकळं ठेवलेलं आहे, छिद्र मोकळं ठेवलेलं आहे हे असे का, तर वरतून जो दव पडतो, गारटा पडतो, मग गुरं इथे खाली बसली की तो जो दव पडतो तो त्यांच्यावरती पडला की ती गोचीड जो प्राणी आहे तो आपोआप खाली उतरतो, खाली उतरतो आणि तो बैलांच्या आपल्या गुरांच्या शरीरावरून तो बाजूला जातो, म्हणजे खाली उतरतो. त्यामुळे गोचीड कमी होते आणि त्या बैलांना गुरांना त्रास होत नाही. तो प्राणी आपोआप तिथून निघून जातो थंडी पडल्याच्या नंतर. असा तो एक पहिल्यापासून चालत असलेली ही एक पद्धत आहे आपल्या गुरांची. त्याचबरोबर असे गुरं बाहेर आणून काय काय ठिकाणी बाहेर बांधली पण जातात 5-5 दिवस, त्यानंतर जेवण वगैरे करून एकत्र खाल्लासुद्धा जातं. ही सुद्धा परंपरा आहे. आमच्याकडे गुरांची राखण म्हणून दिली जाते. राखण म्हणजे अर्थातच अशी परंपरा चालू आहे की ह्या महिन्यात या थंडीच्या दिवसातून एकत्र गुरं बांधायची, सगळेजण एकत्र येतात तिथे, त्या ठिकाणी सगळी कामं वगैरे झालीच असतात शेतीची, त्यामुळे सगळे एकत्र येतात आणि ती जेवण वगैरे करतात, राखण देतात, म्हणजे असा तो विषय असतो. तर ह्या काही काही पद्धती आहेत. तर ह्या आजूबाजूच्या गावातसुद्धा अजूनसुद्धा ह्या ते म्हणजे केलं जातं, एकत्र गुरं बांधून जेवण वगैरे करून सगळे वाडीतील लोकं वगैरे, अशी ती पद्धत असते. तर हे असं हे गुरांचं गोठा, हे गुरांचं हे दुसरं घर, हे दुसरं गुरांचं कावन आहे. आणि ह्या कावनामध्ये नंतर मी गुरं ही बांधल्याच्या नंतर आता 6 महिने तिकडे असतात ना, वाड्यात असतात गुरं, गोठ्यात असतात. मग त्या ठिकाणी कशी जमिनीला खड्डे वगैरे पडतात आणि ते खड्डे पडल्याच्या नंतर ती जमीन वगैरे ह्या पिरियडमध्ये केली जाते, म्हणजे गुरं नसतात त्या ठिकाणी, मग मस्तपैकी व्यवस्थित केली जाते, जमीन चोपली जाते, त्याला शिपली जाते, नंतर ती व्यवस्थित सुकते. नंतर मग पाऊस यायच्या आधी सगळी गुरं ह्या कावनातून काढून मग त्या पुन्हा त्या गोठ्यात ठेवली जातात. म्हणजे शेतकरी आपल्या गुरांची, आपल्या बैलांची, आपल्या गायींची कशी काळजी घेतो यामागे हे एक गोष्ट आहे ना, कारण जीवापाड जपत असतो प्राण्यांना. शेती हा शेतकरी करतच असतो, परंतु आपले प्राणी आहेत त्यांच्यामुळे जी शेती होते त्यांना जीवापाड जपत असतो आणि त्यामागं खूप मेहनत असते. शेतकऱ्याचं जीवन साधंसुद्धा नाही आहे मित्रांनो. आता गुरांना रोज नेऊन चरवायला नेणं सकाळपासून दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत ही पण एक खूप मेहनत आहे. आपण 1-2 महिने करू आणि कंटाळून जाऊ, परंतु वर्षानुवर्ष ते ते करत असतात आणि गुरं राखत असतात आणि शेती करत असतात. आणि कितीही काय झालं तरी पण शेतकरी माणूस आपला कोकणातला असो किंवा कुठलाही शेतकरी, म्हणजे सध्या तरी कोकणातला शेतकरी हा आनंदीच असतो नेहमी. तुम्ही बघितला असाल की कोकणातला शेतकरी कधीच आत्महत्या करताना तुम्हाला किती पाहायला मिळालेच नाहीत. कोकणातले सध्याचे शेतकरी म्हणजे आपल्या आधीपासून कोकणातला शेतकरी आत्महत्या करत नाही, कारण का हा छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेत असतो. आणि अशी ही परंपरा आहे, त्याबद्दल म्हणजे आपल्या रूढी परंपरा पूर्वजांनी दिल्या आहेत त्या जपत असतो. आणि अशा पद्धतीने हा कावान आहे. आणि तुम्हाला गोठा पण दाखवतो, वाडा पण दाखवतो. आणि म्हणजे तो त्या वाड्यात आमच्या घराच्या बाजूलाच आहे तो वाडा, पण तिथं आता गुरं नाही आहेत. त्या लोकांनी गुरं त्यांची दिला नाही आहेत, शेती वगैरे त्यांनी सोडल्यामुळे ती गुरं नाही आहेत तिथे त्यांच्या वाड्यात. आणि या गुरांपासून खूप फायदे असतात, बैलांपासून गायींपासून खूप फायदे असतात. गाईपासून सकाळ सकाळी गोमूत्र मिळतं मस्तपैकी शुद्ध, तर ते गोमूत्रसुद्धा आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, ते प्यायचं असतं. आणि असं म्हटलं जातं की गोमूत्र शिंपडल्यानंतर शुद्धीकरण होतं, म्हणजे एखाद्या घराचं एखाद्या ठिकाणाचं असं म्हटलं जातं. तर ते असं शास्त्रामध्ये ते लिहिलेलं आहे ॲक्च्युली. आणि ती जागा शुद्ध होते असं ते मानणं आहे. म्हणून कधीही शुभकार्य असलं की संपूर्ण घरभर गोमूत्र शिंपडलं जातं, असा तो विषय आहे. तर तुम्हाला दाखवतो, ते गोमूत्र गाईपासून मिळतं, त्याचबरोबर आपल्या गुरांपासून बैलांपासून शेण वगैरे मिळतं. शेणीचा उपयोग धुरी करण्यासाठी, त्याचबरोबर शेतीसाठी होतो आपल्याला. आणि त्याचबरोबर गोबर गॅस, त्यासाठी पण शेणाचा उपयोग होतो. आणि इथे बघा हे शेण सगळं इथे हे केलेलं आहे, ह्याचा हे गोकरी करणार, हे शेतीसाठी वापरणार हे शेण. असं या बैलांचं शेण इथं आणून ठेवलेलं आहे, इथे टाकून ठेवलेलं आहे. आणि ही पूर्ण सुट्टी करून अशी ही ठेवलेली आहे, ही भाजावळीसाठी ही गोकरी वापरणार नंतर, ही जी ठेवलेली आहे ती. आणि हा पेंडा बिंडा त्यांचा इथेच आणलेला आहे. मग असा इथूनच काढून गुरांना खायला घालायचा, असं ते सगळं असतं. आता दुपार झालेत आणि बघा बैल आलेत आता कावनात जाण्यासाठी. त्यांची गुरं आलेत दुपारी चरून. आता बांधतात कसे दाखवतो तुम्हाला, दाव्याला बांधून दाखवू. आता हे असं दावा घेतला नाही आहे आणि असं गळ्यात दाखवल्याप्रमाणे असं अडकवलेलं आहे बघा. अरे बैल मला भीती वाटते, कसं करतोय बघा मला. अशी बांधतात, ह्याला पण बांधायचं. मारतात की कोण नाही ना मारीत. आणि हे जे डाग आहेत ना, हे गोचडीचे डाग आहे बघा, गोचडी प्राण्यांचे डाग आहेत हे असे, त्यांचं रक्त काढतात तिथनं बघा. हे डाग पडलेले आहेत ना, गोचडी प्राण्यांचे डाग आहेत ते. आपली माणसांची जशी नावं असतात तशी प्राण्यांची पण आपले नाव असतात. ह्याचं नाव काय?
हॅलो बाबू, ठीक आहे ठीक आहे.
ह्याचं बाबू. टिके आहे हा, हा टिके आणि बाबू हा, हा बाबू आणि हा मंगल्या आणि हा
हा बाबू, हा बाबा, हा बाबू, हा मंगल्या, हा हा हॅलो, हा
बांधायला देत नाही तो.
हा हा हो हो हो
त्याच्यावर अंगावर गोचडीचे डाग आहेत जरा जरा.
हा
हाव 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 असे मस्ती करतात, कशी मस्ती करतात बघा
हा हा
बांधताना पण.
हे वासरू आहे, थांब बाहेर जाऊ नको.
पाडे मासे वासरू मिळाले.
मस्ती किती करता बघा बांधताना, पण ऐकत नाहीत ती. ते नाव काय वासराचं नाव काय?
बाया.
बाया. वासराचं नाव बाया. म्हणजे वासरापासून गाईपासून आपलं गोमूत्र मिळतो, तो एक फायदा मागाशी सांगितल्याप्रमाणे. आत्ता ही गुरं दुपारी चरून दिवसभर सकाळपासून आत्ता चरून आलेली आहेत. किती मेहनत असते याच्यामध्ये बघा कशी बांधलेली आहेत आतमध्ये. आता पाणी पाजतात बैलांना आणल्यावरती बघा, चरून आल्यानंतर पाणी वगैरे पाजणं म्हणजे एकदम काळजी किती घेतली जाते बघा गुरांची अशा पद्धतीने. उष्ट पित नाहीत का एकमेकाचा? मग बघा बैल पण उष्ट एकमेकाचं पित नाही.
हा मागलं
ह्याने पियालेलं पाणी आता दुसरा पिणार नाही. मग किती आहे मग 4 वेगवेगळे बादले आणले त्यांच्यासाठी खास, उष्ट पाणी पित नाही. भारी नखरे पण भारी आहे तर काय पण म्हणा पण. <laughs> चरवून आणलेले आहेत तरी पण आता परत त्यांना खायला घालतायत बघा, अशा रीतीने पेंडा खाण्यासाठी घालतायत. हे आहे गुरांचं दुसरं घर आणि गुरं आता या दुसऱ्या घरात आलेली आहेत. गोचडी हाव हाव हाव. इथं गोचडी बघा, हे बघा कशी आहे ती, ती रक्त खाते पूर्ण. हे बघा हे जे दिसतंय ना ते गोचीड आहे मोठा, रक्त खाऊन झालाय तो मोठा. हे इथं आहे शेण. शेण पण गुरांचं किती उपयोगी असतं माहिती आहे आपल्याला, शेतीसाठी वगैरे. आता इथे सुकवून मगाशी दाखवलं त्याप्रमाणे त्याची गोकरी केली जाते शेणाची. त्याचबरोबर खत म्हणून सुद्धा आपल्या झाडांसाठी खत म्हणून सुद्धा वापरतात. शेणखत तयार करण्यासाठी शेणखतामध्ये ठेवलं जातं. गोबर गॅस सुद्धा सांगितल्याप्रमाणे मगाशी. आता गुरांचा गोठा दाखवतो. तो गोठा जुनाच झालाय कारण गुरं बांधत नसल्यामुळे तिकडे लक्ष पण दिलं जात नाही, परंतु थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. तर चला जाऊया त्या ठिकाणी गुरांच्या गोठ्यात. हा जो दाखवला ना मगाशी हा आहे कौलारू गोठा. हा बघा गुरांचा असा कौलारू गोठा कौलाचा बांधलेला असतो, सगळं व्यवस्थित हे काय हे असतं. आता त्यामध्ये त्यांची गुरं नाहीत म्हणून ते आता साहित्य वगैरे म्हणजे बाकी सामान वगैरे ठेवण्यासाठी तो सध्या वापर चालू आहे त्याचा. ही हे नळे वगैरे पडलेत तिथून वरतून, म्हणून ते इकडे खाली ठेवलेले आहेत. आणि बघा ह्याचं आहे ना हे असे खड्डे आहेत, असे हे खड्डे होतात गुरांपासून. मग ते त्या खड्डेनंतर लिपण्यासाठी म्हणजे जमीन वगैरे करण्यासाठी तिकडे गुरं बांधल्याच्या नंतर ही जमीन वगैरे केली जाते, असा हा विषय असतो.
हा पण गुरांचा गोठाच आहे, हा पण जुनाच आहे. त्यांच्याकडे पण बैल नाही आहेत आता, सगळ्यांनी गुरं विकलेत, शेती सोडले असं झालं आहे. अशा रीतीने हा असतो इथे. ही जी गव्हाणी ही असते इथे बैल बांधली जातात. आणि हे शेतीच्या वेळी हे बघा, हे म्हणतात काय डोलगं म्हणतात याला, हे तोंडाला बांधलं जातं शेतीची कामं चालू असताना. असं हे असतं. इकडे हे जे खांब लावलेले आहेत अशा पद्धतीने बघा खांब लावलेले आहेत. ह्याच्या आतमध्ये बांबू टाकलेला असतो, आज असं टाकलेले आहेत ना, त्या बाजूला बांधलेले आहेत तसे इकडं. आणि इथून बांबू टाकून हे दावा आहे वाटतं, जुनं दावा आहे गुरांचं, हे ते बाद झालं पूर्ण आता, त्याला बांधली जातात गुरं. इकडून कसा दिसतोय बघा गोठा. तर हे आपण हे आत्ता बघतोय आपण, ही पिढी आपली पिढीच्या नंतर पुढची जी पिढी असेल त्यांना हे काहीच बघायला मिळणार नाही, कारण प्रत्येकजण शेती सोडणार, गुरं सोडणार. शेती जरी करणारे आत्ता 70% तरी 70% म्हणावं लागेल लोकांकडे आता ट्रॅक्टर आलेत छोटे छोटे, त्यामुळे गुरं सगळे विकायला लागले, ट्रॅक्टरवरती शेती करायला लागलेत. आणि ही गुरं पण हळूहळू दिसायची कमी होत चाललीत आता, म्हणजे आहेत आमच्याकडे वाडीत आहेत पण एवढी जास्त प्रमाणात नाही, पहिली खूप असायची. आणि त्यामुळे आता ट्रॅक्टरनी शेती काढल्यामुळे हे आता हे वाडे वगैरे हे जे कावन वगैरे हे नष्ट होत जाणार, पुढच्या पिढीला यातलं काहीच माहीत नसणार. आपण ही शेवटची पिढी आहोत की जे हे बघतोय. आता जुनी घरंसुद्धा नष्ट झालीत आमच्या वाडीत. आता जुनं घर म्हटलं तर कुणाचं एखाद दुसरं कुणाचं असलं तरी तरच, नाहीतर जुनं घरं पण नाही आहेत. आणि ही जुनी ही पद्धत, ही जुन्या ज्या वास्तू आहेत त्या सगळ्या नष्ट होत चालल्यात. आणि आपण इथे शेवटची पिढी असू कदाचित की ते जे आपण हे बघतोय, हे अनुभवतोय, पुढच्या पिढीला यातलं काहीच माहीत नसणार आहे. पुढची पिढी सगळे हे नवीन घरं वगैरे सगळ्या ह्याच्यात वावरलेले असणार आहे. आपल्या आधीची लोकं दिव्यावरती सुद्धा जगलेले आहेत, म्हणजे लाईट तेव्हा काही नसायचा, कंदील असायचं. तर त्या काळची लोकं कोण जर बघत असतील व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा. दिव्यावरती अभ्यास करायचे, कंदिलावरती सगळे म्हणजे कार्यक्रम चालायचे, गॅसबत्तीवरती कार्यक्रम चालायचे. आणि आत्ता काय तो लाईटचा झगझगाट झगमगाट असतो सगळीकडे, कुठला कार्यक्रम असू दे काही असू दे. तर पहिल्या काळात जाकड्यासुद्धा गॅसबत्तीवरती व्हायच्या, म्हणजे विचार करा. आणि त्यावेळी तो माहोल आनंद तो एक वेगळाच होता. आणि आत्ताची सुद्धा पद्धत एक वेगळीच आहे. जसं आपण पुढे जात जातो तशी पद्धती बदलत जातात, ॲडव्हान्स आपण होत जातो पुढे पुढे. तर अशा पद्धतीने काही दिवसांनी हे वाडे हे कावान सगळं नष्ट होणार आहे. आणि एक माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना हे दिसेल तरी, भले उद्या मी 10 एक वर्षांनी जरी आपण व्हिडिओ हा बघितला तरी तो म्हणजे आपल्याला दिसेल कावान काय असेल किंवा वाडा काय असतो, ही काय पद्धत असते. भले तोडकंमोडकं सांगण्याचा प्रयत्न केला या आजच्या व्हिडिओमध्ये, परंतु जेवढं मला माहीत होतं तेवढं बोललो आहे, तेवढं सांगितलं तुमच्यापर्यंत, जेवढी माहिती पोहोचवलं आहे मी. जसं जशी वर्ष पुढे पुढे जात जातात तशी काही काही गोष्टी ह्या संपत चालले आहेत, या आपल्यातून निघून जात चालले आहेत कायमच्याच. आणि हे सुद्धा हे कावण वगैरे हे वाडा वगैरे काही वर्षांनी हे कमी होणार, कारण गुरं गेल्याच्या नंतर हे कोण हे बांधत राहणार आहे सगळं, कोण एवढं खटपट राहणार आहे, खटपट करत राहणार आहे. आणि आता सध्याचा माइंडसेट काय माहिती आहे की वर्षभर गुरांना सांभाळत कोण बसतोय, गपचून मशीन घेतली का शेतीपुरती वापरली, घरात ठेवली, पुन्हा शेतीपुरती वापरली, असा तो प्रत्येकाचा माइंडसेट आहे. आणि आत्ता हे बघा तुम्हाला दाखवतो, इकडं हे जे झाड आहे हे आंब्याचं झाड आहे, हे कलम होतं आणि ते 1-2 वर्षापूर्वी एवढं लागायचं ना की हे पूर्ण हे सगळी इकडे ही कलमं आहेत ही सगळी लागायची. माझं घर तिकडे आहे, मी सकाळी उठून इकडे आंबे जमा करायला यायचो आणि एवढे आंबे असायचे ना भरपूरच. आणि आता ते काय झालं त्याला काय कळत नाही, परंतु ते सुकून आता मेलं आहे. ते एक एक फांदी त्याची पडायला पडून पडून ते पूर्णपणे सुकलं आहे, आता पूर्णपणे ते मेलं आहे. आता त्याचा आता फक्त लाकूड म्हणून उपयोग केला पाहिजे, तेवढंच ते योग्य त्याचं राहिलं आहे, लाकूड म्हणून वापरण्याचे योग्य आहे ते. अशा पद्धतीने ही झाडं वगैरे सुद्धा नष्ट होत चाललेली आहेत. त्यामुळे पुढचं भविष्य कसं असेल काय एकदा जर विचार केल्यानंतर खूप म्हणजे खूप डोक्यात विचार येतात की आत्ता जर एवढं हे आहे मग पुढे भविष्याची पिढीला काय बघायला मिळेल, काय पाहायला मिळेल. हे नैसर्गिक ठेवा हा जपून राहील का नाही तर इतर देशांसारखं होईल, सगळ्या सिमेंटच्या बिल्डिंग, तिकडं काय नॅचरल हवा नाही काय नाही, सगळं प्रदूषण असं ते होणार आहे आणि आजार पण वाढत चालणार आहे. सगळं आता सध्या होतच आहे. असो, ती राहिली गोष्ट वेगळी. तर आजचा आपला व्लॉग होता कावन बैलांचं दुसरं घर का करतात, त्यामागचा आजचा हा व्हिडिओ होता आणि कशा पद्धतीने थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.